ह्या पहा मित्रांनो, खूप मस्त. आता आपण जाऊन भाजून खाणार आहोत.
अशा भुजून खाल्लं तर गळ येतं.
नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं माझ्या ब्लॉग्समध्ये. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉग्समध्ये आपल्याला चिंचा भाजून खाण्यासाठी जायचं आहे. तर मित्रांनो, तिकडे तुम्हाला मागे दिसत असेल चिंचेचं मोठं झाड आहे. तर तिथं आपण जाऊया आणि चिंचा पाडूया आणि त्याच्यानंतर आपण एखाद्या ठिकाणी चांगल्या ठिकाणी जाऊन त्या चिंचा भाजून खाऊया मित्रांनो. तर मित्रांनो, कसं काय होणार आहे ते तुम्हाला ब्लॉग्समध्ये दिसणार आहे. तर मित्रांनो, ब्लॉगमध्ये पूर्णपणे लागून राहा. तर आपण आता लगेच निघूया चिंचा पाडण्यासाठी. तर मित्रांनो, आता आपण चिंचेच्या जवळ आलो आहोत आणि खाली खूप जंगल आहे मित्रांनो. हे पहा, खूप म्हणजे जंगल म्हणजे गवत आहे. जंगल येत इतकं जंगल नाही, म्हणजे गवत खूप आहे. त्याच्यामुळं आपण एकदम सावधगिरीने आपण जाऊया मित्रांनो, कारण खाली पायाखाली पण पाहून चालावं लागतं. तर तुम्हाला मी दाखवतो, आता ही चिंच दाखवतो, त्याच्यामुळे तुम्हाला मी हे पहा मित्रांनो, एवढी मोठी चिंच आहे, त्याला आपण चिंचा पाडायची आहेत. तर मित्रांनो, तो पहा माझा भाऊ आहे तिकडे चिंचा पाडतो आणि खाली पण चिंचा आहे, त्याच्यामुळं आपल्याला वरती चढायची काही गरज नाही. तर हे पहा, चिंचा पाडण्याचं काम त्याचं चालू आहे. संध्याकाळची वेळ आहे मित्रांनो. आपलं ब्लॉग जे असतात ते संध्याकाळच्या वेळेला जास्त प्रमाणात शूट होतात, कारण दिवसाच्या वेळेस काम असतं आम्हाला आणि सर्व काही काम आवरून त्याच्यानंतर ब्लॉग शूट करायला थोडा टाईम भेटतो, एक अर्धा अर्धा एक तास, त्याच्यामध्येच आम्हाला सर्व काही करावं लागतं मित्रांनो. आणि हे पहा, इकडे झरा आहे आणि हे पहा झऱ्याला पाणी पण आहे, अजून पाणी पण आटण्याच्या बेतावरच आले आहे. हे पहा, पण मग थोडं आहे अजून, थोडं खळखळ खळखळ थोडं वाहतं. तर इकडे आपल्या भावाचं काम चालू आहे पाडायचं चिंचा. तर मित्रांनो, तुम्हाला मी दाखवतो, हे पहा एवढी मोठी चिंचा आहे मित्रांनो. हे पहा चिंचा कशा दिसतात. आणि इथं पहा मित्रांनो, साधारण आहेत, खूप चिंचा आहेत, तरी ह्या साईडला पण तुम्हाला दिसत असेल चिंचा जे आहेत त्या आहेत.
तर मित्रांनो ह्या पहा चिंचा पाडून आणल्या. ह्या पहा मित्रांनो, खूप मस्त. आता आपण जाऊन भाजून खाणार आहोत तिकडे. तर मित्रांनो आता आपण जाऊया झऱ्यावरती. तिथं मस्तपैकी आपण चिंचा ज्या आहेत त्या भाजून भाजून खाणार आहोत मित्रांनो. तर हे पहा कसं व्ह्यू दिसतं तुम्हाला, एकदम मस्तपैकी जबरदस्त हिरवगार असं दिसतं मित्रांनो.
काय रे केटीवर ये.
तर चला मित्रांनो आपण जाऊया फटाफट लवकर केटीवरती, ओहळावरती.
हे वर तर खूप शेवटी.
तर मित्रांनो आता झरा जे आहे ते जवळ आलेला आहे. तर आता आपण लगेच तिथं जाऊया, म्हणजे तिथं आपण आता पोहोचूया. थोडंच अंतर राहिलं आहे, म्हणजे पंधरा वीस पावलं राहिलेले आहेत. तुम तुम्हाला दाखवतो मित्रांनो. हे पहा त्या ठिकाणी आपल्याला जायचं आहे, म्हणजे जेवढा तिथं रस्ता संपतो त्याच ठिकाणी आपल्याला जायचं आहे. तर थोडाच वेळ राहिला आहे, एकाच मिनिटात आपण तिथं जाणार आहोत मित्रांनो. तर चला लवकर लवकर. तर मित्रांनो ह्या साईडला आपल्याला जायचं आहे, इथंच केटीतच उतरायचं आहे. पण मग आता इथं जागा आहे थोडी, त्या ठिकाणी आपण उतरणार आहोत. आणि ह्या इकडे जर पाहिले तर हे पहा व्ह्यू कसा दिसतो मित्रांनो, एकदम मस्तपैकी जब्बर. संध्याकाळचं वातावरण जे आहे ते एकदम सुपर आहे मित्रांनो. आणि हे पहा इथं आपल्याला जायचं आहे केटीवरती, एकदम मस्तपैकी जागा आहे. तर इथंच आपल्याला चिंचा ज्या आहेत त्या भाजायच्या आहेत मित्रांनो. तर हे पहा संध्याकाळचं वातावरण एकदम मस्त, सूर्य जो आहे तो मस्त चमकतोय. हे पहा मित्रांनो, इथं जायचं आहे आपल्याला. तर मित्रांनो आपल्याला इथंच केटीवरतीच कार्यक्रम करायचा आहे चिंचा भाजण्याचा. तर हे पहा कसं नेचर दिसतं, एकदम मस्त व्ह्यू दिसतो मित्रांनो. ह्या साईडला पण पहा एकदम मस्त, एकदम गारवा आता पडलेला आहे मित्रांनो, एकदम थंडगार वाटतंय. तर आता इथंच आपण चिंचा भाजूया मस्तपैकी. आताहून म्हणजे आताच तोंडाला पाणी सुटलेलं आहे, पण मस्तपैकी थोडा वेट करणार आहोत. त्याच्यानंतर आपल्याला चिंचाचा चव चाखायची आहे, कसं भाजलेल्या चिंचा लागतात त्या. तर मित्रांनो आता आपण पहिले इस्तो पेटवणार आहोत. इस्तो पेटल्यावर मगच आपण चिंचा भाजूया. तर मित्रांनो आता मस्तपैकी आपण विस्तो पेटवली आहे आणि त्याच्यावर आपण आता चिंचा भाजणार आहोत.
जे टाकून चिचा. थांब ना, तर ती जाऊन प्लास्टिक.
मस्तपैकी आता चिंचा भाजून त्याच्यानंतर आपण लगेच चव चाखणार आहोत. म्हणजे तोंडाला तर मित्रांनो पाणी सुटलेलंच आहे. तर पाहूया आता भुजून. तर मित्रांनो आता आपण चिंचा टाकूया.
तर मित्रांनो ह्या पहा आता चिंचा एकदम पक्क्या भाजाल्यात, म्हणजे एकदम मस्तपैकी झालेल्या आहेत. तर आता आपण लगेच त्यांना बाहेर काढू चिंचा, त्याच्यानंतर आपण खाऊया मित्रांनो. आणि तुम्हाला दाखवतो कशा भाजलेल्या आहेत त्या. हा. मस्त भुजाल्या ना का नाही?
एकच नंबर.
तर मित्रांनो आता चिंचा एकदम मस्त भाजल्या.
सोना है रे सोना.
तर पाहूया, तुम्हाला दाखवतो मित्रांनो. ह्या पहा एकदम सोन्यासारख्या मित्रांनो. तर त्यांना आता आपण बाहेर काढू, त्याच्यानंतर मस्तपैकी त्याच्यावर नमक बिमक मारून खायचे आहेत आपल्याला. तर तर मित्रांनो आता आपण चिंचावर मस्तपैकी नमक मारू, त्याच्यानंतर खाणार आहोत.
गरम लागते.
हा हकम नंबर.
एक नंबर माल आहे. अशा भुजून खाल्लं तर गळ येतच नाही.
तर मित्रांनो ह्या पहा तुम्हाला मी दाखवतो, एकदम मस्तपैकी एकच नंबर भाजलेले आहेत. आणि त्याच्यानंतर आपण आता खाणार आहोत मित्रांनो.
तुम्ही पण खाला.
एकच नंबर चिंच मस्त झालेले आहे.
खतरनाक लागते हा. नाही चावत शंभर किती आहे. शंभर पण चालू नाही खावणार.
कोंबड्याचं नाव घेतलं नाही.
तर मित्रांनो आज चिंचेचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तर मित्रांनो आजच्या ब्लॉग्समध्ये एवढंच. जय हिंद, वंदे मातरम.